स्वामी ओम. तुमचं नाव O या अक्षराने सुरू होतं का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. O या अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं हे लोक अत्यंत प्रेमळ, कल्पक आणि आकर्षक आकर्षक व्यक्तिमत्व असलेले असे असतात. यांच्यामध्ये एक खास शक्ती असते. आज आपण ज्यांचं नाव O या अक्षराने सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचे नातेसंबंध, त्यांचं आरोग्य, त्यांच्यासाठी कोणते शुभ अंक आहेत, कोणते शुभ रंग आहेत, कोणती शुभ दिशा आहे आणि काही खास उपाय आहेत का याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर ज्यांचं नाव O या अक्षराने सुरू होतं यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगायचं झालं तर हे यांचा स्वभाव अत्यंत प्रेमळ, हे खूप कल्पक असतात आणि यांचं व्यक्तिमत्व आकर्षक असतं. यांना सौंदर्याची आवड असते, कलेची आवड असते. मनातल्या गोष्टी कोणासमोरही सहसा उघड करत नाहीत. त्यांना प्रेम, नाती, मैत्री हे सगळं त्यांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे यांचे मित्र वरच्यावर यांना जर भेटले नाही तर यांचा लगेच म्हणजे मानसिक त्याच्यावरती परिणाम होतो. यांच्यामध्ये म्हणजे यांच्या विचारांमध्ये घडवून घेण्याची ताकद असते. फार हट्टी नसतात, मनाने सॉफ्ट असतात. स्वतःच्या भावना सहसा व्यक्त करत नाहीत, पण इतरांना समजून घेण्यामध्ये मात्र पटाईत असतात. नैसर्गिक माधुर्य असतं यांच्यामध्ये, म्हणजे लोकांना सहज आपलंसं करून घेतात. तर करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना क्रिएटिव्ह फील्डमध्ये खूप छान यश मिळतं. म्हणजे हे आर्ट, म्युझिक, ॲक्टिंग किंवा मग मीडिया या क्षेत्रामध्ये हे खूप छान यश मिळवू शकतात. सोशल मीडिया, त्यानंतर लेखन करू शकतात, चांगले लेखक होऊ शकतात, चांगले डिझायनर्स होऊ शकतात किंवा मग शिक्षक होऊ शकतात, चांगले इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये जाऊ शकतात, थेरपिस्ट होऊ शकतात. आणि यांच्यामध्ये काय असतं, एक यांचं कम्युनिकेशन स्किल उत्तम असतं. त्यामुळं हे पब्लिक रिलेशन ऑफिसर किंवा मग HR डिपार्टमेंटमध्ये जाऊ शकतात, फिल्म इंडस्ट्री, फॅशन इंडस्ट्री किंवा मग ज्वेलरी, त्यानंतर म्हणजे ब्रँडेड गोष्टींचा उद्योग करू शकतात. हे स्वतःचा उद्योगही खूप छान करू शकतात. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा यांना खूप छान यश मिळू शकतं. ह्या काही फील्ड्स आहेत जिथे यांना म्हणजे चांगली यांची प्रगती होऊ शकते आणि यांना यश मिळू शकतं. आता नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्या खूप प्रेमळ असतात, समर्पित असतात आणि कुटुंबवत्सल असतात. हे जेव्हा यांच्या कुटुंबाबरोबर असतात किंवा आपल्या लोकांबरोबर असतात तेव्हा खूप आनंदी असतात. यांना सहसा आपल्या लोकांच्या आसपास राहायला आवडतं किंवा कुटुंब मोठ्या मनाचे असतात.
एकदा का कोणी यांना म्हणजे खूप प्रेमळ असतात, सॉफ्ट हार्टेड असतात, पण यांना जर कधी कोणी दुखवलं मग मात्र ते तिथून दुरावतात. यांना काही वेळेला थोडा अधिकार गाजवायची सवय असते, त्यामुळे अर्थातच मग नात्यामध्ये संघर्ष होतो, कारण कुणाला मग अधिकार कोणी कोणावर गाजवलेला कोणाला आवडत नाही ना, त्यामुळे काही वेळेला यांची हा स्वभावामुळं नात्यामध्ये कुरबुरी होऊ शकतात. जोडीदाराची सगळी ती काळजी घेतात, त्याच्यासाठी सगळं ते करायची तयारी असते, पण आपलं दुःख म्हणजे इतरांचं दुःख समजून घेतात, पण स्वतःचं दुःख किंवा स्वतःच्या वेदना कधीही सहसा कोणासमोर बोलून दाखवत नाही. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर काय होतं, हे सगळ्यांचा विचार करतात ही खूप छान गोष्ट आहे, म्हणजे इतरांच्या वेदना समजून घेतात किंवा इतरांचं दुःख समजून घेतात, पण आपलं दुःख किंवा आपल्या वेदना हे सहसा कोणासमोरही व्यक्त करत नाहीत. त्यामुळं काय होतं, माणूस जेव्हा व्यक्त होत नाही त्यावेळेला मग ते आतल्या आत आपले विचार, आपली दुःख, आपल्या वेदना मनात ठेवून मग तो मानसिक ताण येतो यांना किंवा मानसिक थकवा येतो. आणि ज्यांना मानसिक ताण येतो किंवा थकवा येतो त्यांचा पहिला काय प्रश्न येतो, निर्माण होतो, अनिद्रा. कारण त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्या झोपेवर होतो ना, त्यामुळे यांना झोप न येण्याची किंवा झोप कमी असण्याचेही त्रास होऊ शकतात. थकवा येणं, मग झोप नाही झाल्यामुळे मग कायम आपल्याला थकल्यासारखं वाटतं. हॉर्मोनल इनबॅलन्स चा पण यांना काही वेळेला त्रास होऊ शकतो. तर आता याच्यासाठी काय करायचं यांनी, एकतर म्हणजे असा हा थकवा येऊ नये किंवा व्यक्त व्हायचं पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही इतरांना समजून घेताय चांगलं आहे, पण आपल्यालाही जर कधी काही दुःख झालं तर आपले जे कोणी विश्वासू लोक असतील त्यांच्यासमोर व्यक्त व्हायचं, मनामध्ये सगळ्या गोष्टी ठेवायच्या नाही, ध्यानधारणा करायची, शांत वेळ स्वतःला द्यायचा आणि स्वतःमध्येही रमायचं किंवा स्वतःवरही प्रेम करायचं. कारण तुम्ही इतरांवर खूप प्रेम करता, पण स्वतःला प्रेम जेव्हा करायची वेळ येते त्यावेळेला थोडे कमी पडतं. तर या काही गोष्टी केल्या तर तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी तुमच्या कमी होतील. तुमच्यासाठी शुभ अंक सांगायचे झाले तर 6 आणि 9. शुभ रंग गुलाबी आणि पांढरा. शुभ दिवस शुक्रवार आणि सोमवार आणि शुभ दिशा पश्चिम. उपाय काय करायचे, घरात गुलाबी म्हणजे गुलाबाची फुलं ठेवू शकता तुम्ही. शुक्रवारी एखाद्या गरजू महिलेला तुम्ही पांढरी वस्त्र दान करू शकता. शुक्रवारी शक्य झालं तर देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन तिथे थोडा वेळ बसून श्रीसूक्त किंवा जे तुम्हाला म्हणता येईल ते थोडं म्हणून तिथे थोडा वेळ स्पेंड केलं तर तुम्हाला त्याचा खूप छान बेनिफिट मिळू शकतो. आणि पश्चिम दिशेला तुम्ही क्रिस्टलचं पिरॅमिड ठेवू शकता. घराची आणि ऑफिसची पश्चिम ही दिशा नेहमी स्वच्छ ठेवायची, तिथं काही क्लटर वगैरे असेल तर ते काढून टाकायचं आणि तिथे बसून जर तुम्ही काम केलं तर त्याचाही तुम्हाला खूप छान बेनिफिट मिळू शकतो. तर असा हा ओ या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.